आज जे तुम्ही दोन शब्द बाबाचे ऐकले, हे जे पुण्य बाजारातून येईल का तुम्हाला विकत? का हो मात बाबा येईल बाजारात विकत? बाजारात विकत मिळतं ते विवाह ना आणा, सगळ्या वस्तू आणा, पुण्य मिळेल की शांत पुण्य हे तोंडाने डोळ्यांनी हातानेच करावं लागत. म्हणून धडपड आहे की जाग जागी आपले जे शेजारी पाजारी असतील याच्या कानावर घाला. उपयोग उमजले तर उमजले, काही तर आपल्यासारखे होतील, त्याचा सोहळा भेटतील, नाही तर टिंगा निंगा करतील, त्यांना काय भेटत आहे. पाऊस पडतो, खड्ड्यात जातो, नांगरी जमीन दगड लाकडं कोरडीची कोरडीची ताशी जवळ जरी असली त्यांना भावना नसली, त्यांच्या डोक्यात काय आहे ते बाबत. तुम्ही एवढे तुकाराम म्हणता आंधा अनुभव, अनुभव आल्यावर तरी माणसांनी मानावं, पण कोण मानतो कोणाला? अनुभव किती तपेविनी दैवत दिगल्याविनी प्राप्त, अनुतापाविनी अनुभव काय अनुताप आहे नाही, भाव आहे ते पा.
नाही.